पाटलाची बी ओयो.
यार तुला सोनं कळतं का नाही? तुला काय ऐकलंच बघ का नाही? आप्पा तुम्हाला तरी कळायला पाहिजे राव, रोडवर कुठं चालताय?
रोडवर नाही लागा जॉली, मधून चाललो होतो बाबा. काय
कळायला पाहिजे तुम्हाला, मधनं कुठं चालतं? साईडने चाललं ना मग. हा ए सोन्या, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही काय?
साईडने म्हणजे सोन्या इकडे की.
तुझ्या बापाचा रोड आहे काय?
नाही नाही, बापाचा नाही रोड, तुमच्याच बापाचा आहे, पण हॉर्न तरी वाजवायचा, आम्ही साईडला झालो असतो की.
अहो हॉर्न वाजवला होता, तुम्हाला कळलं नाही तर मी काय करणार आहे मग?
नाही वाजवला असेल ते म्हणतात, म्हणजे वाजवला असेल मग.
कधी हॉर्न वाजवला होता? लगा हे लय दादागिरी काय वाव अवघडच आहे.
आता मग काय बोलू मी? मग त्यामुळे म्हणतोय वाजवला, वाजवला तर वाजवला.
हॉर्न वाजवला असेल, आपलं बाप बहिरं झाले आम्ही, आम्ही बहिरं झालो या.
वाजवला होता, वाजवला नसेल नाही, वाजवला होता, वाजवलाच होता, वाजवला होता ना मॅम.
नाही बहिरं झालं.
आप्पा आप्पा थांबा, मी काय म्हणतोय जॉलीभाई, मी आता आवाज ऐकलो होतो, मी आता ऑफिसला बसलो होतो म्हणून मला आवाज आला तुम्हाला.
कोण आलाय?
हॉर्न वाजवला होता मी, ही काय म्हणतात ना वाजवलं म्हणून.
जॉलीभाई मी आहे ना, मी आहे ना. अहो आप्पा तुम्ही पण असं काय करताय?
कधी हॉर्न?
हॅलो मामा कुठे आहे?
काय आप्पा तुम्ही पण असं काय करताय?
ए मामाला नका, पाया मामाला राव, मामाला मामाला
हॅलो आलो आलो इथं आलोय.
मी आहे ना, मी आहे ना, मी
हॅलो
मामाला नका सांगू.
सांगतोय ना समजून.
ती चार इथली गाबडी मला ताप द्यायला लागली ती.
काय काय आप्पा
जिकडे चला
ते आप्पा सोन्या कोणतरी आहे.
तुम्ही पण डोक्यावर चला लवकर.
कोटो, आम्ही आलो.
नाही तर तुम्ही तोंडाला तोंड लावत बसताय का? असं करताय बरं तुम्ही? प्रत्येक वेळेस तुमचं सगळं हे करायचं म्हणलं कसं मला राहावं लागेल का नाही का जाऊ सोडून मी गाव?
कुठं तोंडाला तोंड लावलं बाबा, आम्ही सरळ चाललो होतो रस्त्यात नाही.
हो पण ते माणूस चांगला नाही राव.
ए आम्ही दोघं होतो म्हणून त्याला साथ केला, दोघं होतो म्हणून, नाही तर त्याचा डायरेक्ट कार्यक्रमच केला असता आम्ही दोघांनी.
कार्यक्रम तुमचाच कार्यक्रम झाला असता आप्पा, मी आलो म्हणून वाचला तुम्ही दोघ जण.
हा हे काय सांगतोय कोंडूला का तू?
कुठे चालली शिकवले?
मी चालले शाळेत.
चल की बस गाडी, चल मला पण नाही कॉलेजला.
नाही बाबा, नाही,
चल ना. छकुले तुला माहिती आहे ना मला काय म्हणतात? जॉलीबाई म्हणतात मला, जॉलीबाई म्हणतात म्हणा, तुला सांगितलेलं कळतं ना?
पण मी नाही येणार.
नाही नाही चल चल.
मी बसने जाणार आहे.
नाही नाही
ए चकुली, सोन्या गेला, कोण गेला? पडू नको पण लोक ही काय ना काय अवघडच आहे. ज्वालीचं काहीतरी केलं पाहिजे. मला रानात जाऊ का काय करू जाऊ बघतोच मी त्याकडं. कशाचं बघतोय आप्पा.
ए ए गायबान्या,
आणि गावात फिरतोय कुत्री मागे घेऊन.
मी काय घेऊन फिरतोय तवा?
ए गायबान्या, ती जाऊ दे.
मग काय ती
तुला काय छकुलनी सांगितलं का नाही?
काय व काय व म्हणजे तुला काय सांगितलंच नाही वय?
त्या पुरीला म्हटलं होतं नको कुणाला सांगू.
अरे काय म्हणते
अरे काय डोकं खाजावतोय नक्की काय जसं सांगितलंच नाही, खरं सांग की.
अहो सांगितलं, पण तुम्हाला पण माहिती आहे राव, काय कोणत्या जॉलीच्या नादी लागायचंय.
अरे जॉलेज ना आधी पण बहीण आहे का, आज पुढाकार घ्यायचा, पुढे जायचं, आप्पाकडे जायचं.
आता का आपाकडे चालू आहे, आपाला हुडकाय चालू आहे मी ह्यांच्या पण.
पण हो काय तुला सांगत होते ना, काय म्हणत होते आप्पाचं?
ती मला म्हणली मी आप्पाला सांगितलं म्हणली, पण ते आप्पा पण गेले म्हणले, तिचं काहीच ऐकलं नाही.
अहो का तुम्हाला पण माहिती आहे जॉली काय आहे, त्याची पोच कुठपर्यंत आहे.
एसटीला थांबलाय का?
नाही ते जोडीदार येते म्हणून थांबले. तुला काय सांगून करायचं?
नकल सांगू मला, मला माहिती आहे एसटीचं टायमिंग आणि तुझा जोडीदार कोण कोण
चौकशी कशा पडतात ग?
तुम्ही ग बसा, ती मग बरोबर म्हणतात ना एसटीला थांबलोय.
ऐक की, तुला पिक्चरला जायचंय ना, जा पहिलं ते शाळेत जा.
हा.
त्या सोनीचा पालक मिटिंग आहे आज, तिकडे जायचं ठेवून चाललाय पिक्चरला.
तू काय सांगितलं काय सगळं त्याला?
मी नाही सांगितलं. अहो आप्पा, आम्ही शाळेतच चाललो. काय तुम्ही ह्यांचं ऐकताय?
वाटलंच मला तो चाललाय जणू काय पिक्चरला.
बुलेट
तुला हा म्हणाय काय जात होतं ग?
आणि अरे रंग्या, तिकडे पाटलाची बुलेट घेऊन यायचं ना.
अरे बुलेट मधलं पेट्रोल संपलंय आता, त्याला तेच सांगत होतो.
रंगे, पाटलाच्या बुलेट मधलं संपलं नाही, ह्याची तिथली पत संपली या मला विचारून.
ह्यांना आवाज देत नाहीत पाटील.
सायकल घेऊन येऊ का माझी?
आप्पा, राहू द्या सायकल तुमच्यापाशी.
सायकलीच्या वजाने होईन तुझा.
अरे आणू का सायकल लगेच?
तुझा.
नको आप्पा, राहू द्या, येईल आता एसटी बस.
बरं जावा मग, जावा मग.
जायचं का पुढे? चालत थोडस.
राहू द्या, येईल आता बस. पण नको.
जाऊ दे, नाही तो का आली एसटी. चल पुढे व्हाय जरा.